सर्वोच्च न्यायालयाच्या एका आदेशानुसार शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा सक्तीची करण्यात आली आहे. यातून आज ही परीक्षा कोल्हापूरसह राज्यात एकाच वेळी पार पडली. मात्र कोल्हापूर जिल्ह्यात टीईटी परीक्षेत सर्वच बाबतीत सावळा गोंधळ असल्याचं दिसून आलं. प्रशासनानं पूर्वसूचना देऊनही परीक्षा केंद्रावर अनेक उमेदवार उशिरा आले. त्यांना परीक्षेला बसू देण्यास नियमानुसार केंद्र चालकांनी परवानगी नाकारली. यातच भरीस भर म्हणून परीक्षार्थींच्या हॉल तिकिटावरील खोली नंबर आणि परीक्षा केंद्रातील प्रत्यक्ष खोली नंबर वेगळा असल्याचा आरोप परीक्षार्थींनी केल्यानं गोंधळ अधिकच वाढला.
सर्वोच्च न्यायालयानं एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या एका निकालामुळे राज्यातील सेवेत असलेल्या त्रेपन्न वर्षापर्यंतच्या सर्व शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य केलंय. नव्यानं शिक्षक होणाऱ्या उमेदवारांना सुद्धा ही परीक्षा सक्तीची करण्यात आली आहे. टीईटी परीक्षा उत्तीर्ण झाली नाही तर प्रशासकीय कारवाईला शिक्षकांना सामोरं जावं लागणार आहे. सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या शिक्षकांना यातून सवलत देण्यात आली असली तरी पदोन्नतीसाठीही टीईटी अनिवार्य आहे. या पार्श्वभूमीवर राज्यात आज टीईटी परीक्षा झाली. या परीक्षेला सुमारे पाच लाख उमेदवार बसले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील त्रेसष्ट परीक्षा केंद्रांवर एकोणीस हजार आठशे एकोणचाळीस उमेदवारांची या परीक्षेसाठी नोंदणी झाली होती. परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी फोटो व्ह्यूसह अन्य तंत्रज्ञानाची मदत घेण्यात येणार असल्यानं परीक्षार्थींनी सकाळी नऊ वाजता आपापल्या परीक्षा केंद्रांवर उपस्थित राहावं असं आवाहन शिक्षणाधिकाऱ्यांनी केलं होतं. दरम्यान काही केंद्रांवर अनेक उमेदवार दहा नंतर पोहोचले, पण परीक्षा केंद्र चालकांनी मुख्य प्रवेशद्वार वेळेवर म्हणजे दहा वाजताच बंद केल्यानं या लेट कमर्सना परीक्षेला मुकावं लागलंय. यातून परीक्षा केंद्रांवर गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. यातच भरीस भर म्हणून परीक्षार्थींच्या हॉल तिकीटवरील खोली नंबर आणि परीक्षा केंद्रातील प्रत्यक्ष खोली नंबर वेगळा असल्याचा आरोप परीक्षार्थींनी केला.
मॉडेल इंग्लिश मीडियम स्कूलला मी दहा वाजून पाच मिनिटांनी पोचलेले आहे परीक्षा स्थळावर. नंबर देखील सीट नंबर चुकीचे, खोली नंबर चुकीचे दिलेले आहे तिथे आणि ह्यामध्ये खोली नंबर चार दाखवलेला आहे, तर त्याच्यामध्ये खोली नंबर सतरा दाखवलेला आहे. तुम्ही तिथे बघू शकताय. आणि ह्यांनी आम्हाला आत घेतलेलं नाही आहे. सर्वांना, सर्वजण इथं दहा वाजून पाच मिनिटांनी आलेले आहेत, तरी देखील इथे कोणीही आत घेतलेलं नाही आहे. सगळ्यांनी वाद घालण्यात वेळ घालवला. बरोबर साडेदहा वाजता पेपर सुरू झालेला आहे. सर्वजण दहा वाजून पाच मिनिटांनी इथं आलेले आहेत, तरी देखील आम्हाला गेटमधून आत सोडलेलं नाही आहे.
तर इथं आणखीन चार ठिकाणी अ, केंद्र असल्यामुळे थोडा अ, पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा गोंधळ झाला. तरीही इथं बऱ्यापैकी कॅन्डिडेट दहा पाच दहा दहाला हजर आहेत, तरीही इथं केंद्रप्रमुखांनी गेटच्या आतमध्ये घेतलेलं नाही आहे. पुन्हा खोली क्रमांक इथं अ, रिसीटवरती वेगळे आहेत आणि त्यांनी लावलेल्या चार्टवरती वेगळे आहेत, त्याच्यामुळेही अ, ग- खूप गोंधळ उडालेला आहे.
जिल्ह्यातील टीईटी परीक्षा संबंधीची आज दिवसभरातील घडामोडींची माहिती जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी मीना शेंडकर यांनी दिली. जिल्ह्यात या परीक्षेला एकोणीस हजार आठशे एकोणचाळीस परीक्षार्थींपैकी अठरा हजार सातशे सदतीस उमेदवार उपस्थित होते, तर एक हजार एकशे दोन जण गैरहजर असल्याचं शेंडकर यांनी सांगितलं.
आपल्याकडे पेपर एकला एकवीस केंद्र होते आणि पेपर दोनला बेचाळीस केंद्र होते. टोटल आपल्याकडे त्रेसष्ट केंद्रांची संख्या होती. पेपर एकला सात हजार सहाशे शेहेचाळीस विद्यार्थ्यांपैकी सात हजार एकशे ब्याण्णव विद्यार्थी उपस्थित होते आणि पेपर दोनला बारा हजार एकशे त्र्याण्णवपैकी अकरा हजार पाचशे पंचेचाळीस विद्यार्थी उपस्थित होते. टोटल आपल्या दोन्ही पेपरचे मिळून एकोणीस हजार आठशे एकोणचाळीसपैकी अठरा हजार सातशे सदोतीस विद्यार्थी हजर होते. ह्या सर्व विद्यार्थ्यांची फिजिकली अटेंडन्स तर घेतलाच गेला, पण त्यांचा बायोमॅट्रिक अटेंडन्स घेतला गेला आणि तो टॅली केला. आम्ही केंद्रनिहाय प्रत्येक केंद्रावर, फॉर एक्झाम्पल.
उशिरा आलेल्या उमेदवारांना परीक्षेला नियमानुसार बसू देता आलं नाही, यात प्रशासनाची काहीच चूक नाही. अनेक वेळा वेळेसंबंधी माहिती देऊन सुद्धा परीक्षार्थी उशिरा परीक्षेला येत असतील तर तो त्यांचा दोष आहे, असं शेंडकर यांनी सांगितलंय.